नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस आरोग्यसेवक ग्रामसेवक परीक्षेबाबत आलेलं नवीन अपडेट आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषदेतील ग्रामसेवक आरोग्य सेवकांच्या परीक्षा पेसा क्षेत्रातील वादामुळे आधीच लेट झालेल्या आहेत. आता आचारसंहितेमुळे पुढील दोन महिन्यापर्यंत परीक्षेबाबत कुठलाही निर्णय होणार नाही. त्यामुळे परीक्षेला आता जून महिन्यानंतरच मुहूर्त मिळणार असल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. ग्रामसेवकाच्या व आरोग्य सेवकांच्या जागांची भरती होणार असून दोन्ही मिळून छप्पन हजार सातशे चौसष्ट उमेद उमेदवारांचा जीव टांगणीला लागला आहे. काही विद्यार्थी अक्षरशः कंटाळलेले आहेत. मागील लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद पदभरती होणार होती, मात्र वेगवेगळ्या प्रकारचे कारण देऊन पदभरती शेवटी रद्द करावी लागली. मध्यंतरी राज्य सरकारने जिल्हा परिषदेची पदभरतीचा निर्णय घेतला होता. त्यानुसार यवतमाळ जिल्हा परिषदेतील विविध संवर्गातील आठशे पंच्याहत्तर पदे भरण्यास मान्यता देण्यात आली होती. तर परीक्षेची जबाबदारी I B P S एकूण I B P S कंपनीला दिली होती. या जाहिरातीनंतर एकूण अठ्ठ्याऐंशी हजार सातशे त्रेपन्न उमेदवारांनी प्रत्यक्षात अर्ज दाखल केले होते. त्यानुसार पेसा क्षेत्रातील जागा असलेल्या पदांची भरतीला स्थगिती आली, तर उर्वरित पदांची परीक्षा जवळपास आटोपल्या होत्या. यात नऊ संवर्गातील पदाचा निकाल लागला असून त्यातील बावीस वेगवेगळ्या संवर्गातील उमेदवारांची नियुक्तीसुद्धा झाली आहे. असे असताना पेसा क्षेत्रातील जागा ग्रामसेवक आरोग्य सेवकांची परीक्षा अजूनपर्यंत झालेली नाही. परीक्षेची तारीख जाहीर करावी अशी मागणी उमेदवारांकडून केली जात होती. सातत्याने महाराष्ट्रातील उमेदवारांनी मंत्रालयासह मंत्र्यांशी सुद्धा संपर्क साधून परीक्षेचे वेळापत्रक जाहीर करण्याबाबत विनंती केली, परंतु शासन स्तरावरून यावर शिक्कामोर्तब होऊ शकला नाही.
बघा विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेला आता जून महिन्यानंतरच मुहूर्त मिळणार असल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. पहिले पेसा क्षेत्रातील वादामुळे आणि आता आचारसंहितेमुळे परीक्षा लांबणीवर जात आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.